पहाटेचा थंडगार वारा, स्वप्नांना गवसणी घालण्यासाठी धावणारे तरुण, त्यांच्या चेहऱ्यावर दिसणारी जिद्द, आपल्या उज्ज्वल भविष्याचा पाया घालण्यासाठी, शरीराला सक्षम करण्यासाठी आणि स्वप्नांना वास्तवात उतरवण्यासाठी कित्येक तरुण पहाटेच्या शांत वातावरणात व्यायामासाठी घराबाहेर पडतात. परंतु जेव्हा हे स्वप्न अचानक थांबतं, तेव्हा हृदय पिळवटून टाकणाऱ्या घटनांचे चित्र समोर येतं. बीड जिल्ह्यातील पहाटेचा एक प्रसंग. दिवस उजाडायच्या आधीच काही तरुण पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी रस्त्यावर धावत होते. त्यांचा चेहरा आत्मविश्वासाने उजळलेला, प्रत्येक पावलात एक वेग होता. पण नियतीने त्यांच्या धावण्याला अशा एका धक्कादायक वळणावर आणून थांबवलं, ज्यामुळे संपूर्ण जिल्हा हादरून गेला. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. बीड परळी महामार्गावर घोडका राजुरी या फाट्याजवळ पाच तरुण पोलीस भरतीसाठी रनिंग करत होते. त्याचवेळी भरधाव येणाऱ्या एस टी बसने त्यांना चिरडलं. या दुर्दैवी घटनेत बालाजी मोरे, ओम घोडके आणि विराज घोडके यांचा जागीच मृत्यू झाला, तर दोन तरुण गंभीर जखमी झाले. रस्त्यावर झगडणाऱ्या स्वप्नांचा या अपघाताने अंत झाला. या तरुणांच्या मृत्यूने फक्त त्यांच्या कुटुंबियांचेच नव्हे तर संपूर्ण परिसराचे मन हेलावून टाकले आहे. सिमेंटच्या रस्त्यावरून बस घसरल्यामुळे हा अपघात झाला असावा अशी शक्यता वर्तवली जात आहे. तरुणांचे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले शरीर आणि त्यांच्यानंतर उरलेल्या कुटुंबियांना पाहून या अपघाताने आपल्या रस्त्यावरील सुरक्षतेबाबत नवी चर्चा उभी केली आहे. या घटनेने पोलीस भरतीच्या तयारीत असलेल्या प्रत्येक तरुणाच्या मनात भीतीचं सावट आणलं आहे. या अपघातामुळे पुन्हा एकदा रस्त्यावरील सुरक्षतेचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. रस्त्यावर चालताना फक्त काळजी नाही तर देवावरही अवलंबून राहावं लागणार का, असा प्रश्न लोक विचारत आहेत. बीड जिल्ह्यातील ही घटना फक्त दुःखद नाही तर विचार करायला लावणारी आहे. रस्ते सुधारा, वाहन चालकांचे नियम कडक करा आणि नागरिकांची सुरक्षा याला प्राधान्य द्या, अशी लोकांची मागणी आहे. मृत्यूने ओरखडलेली ही पहाट प्रशासनाला जागं करणार का, की अशीच आणखी कितीतरी पहाट काळरात्र ठरून जाणार?